चला तर मग आज वांगे fry कसे बनवायचे ते पाहूया. वांगे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, छोटे छोटे वांगे घेतलेले आहेत. लसूण सोलून काप केलेला आहे आणि ही जाडसर मिरची लसूण घालून केलेली आहे, मीठ आणि जिरे घेतलेले आहेत. वांगे आपण कापून घेऊया. अशा 4 फाका करायच्या आणि याच्यामध्ये आळ्या आहेत की नाही ते पाहायचं. हे सगळे आपण असेच वांगे कापून घेऊया. सगळे वांगे कापून घेतलेले आहेत. मिरची घातलेली आहे, त्याच्यात मीठ टाकलेलं आहे दळताना, त्याच्यामुळं थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं. हे पूर्ण असं कालून घ्यायचं. हे असं वांगं करायचं, त्याच्यात थोडीशी मिरची टाकून घ्यायची. हे सगळे वांगे असेच भरून घ्यायचे. वांगे सगळे भरून घेतलेले आहेत. कुकर गरम झालेला आहे, याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. थोडेसे जिरे टाकायचे. जिरे गरम झाले की लसूण टाकून घ्यायचा. लसणाचा कलर बदलूपर्यंत तळून घ्यायचं. लसूण तळलेला आहे, याच्यामध्ये वांगे टाकून घ्यायचे. थोडीशी जाड मिरची ना का मिठाची, ती पण थोडीशी टाकून घ्यायची, जास्त नाही, कारण आपण भरलेली आहे अगोदर. गॅस कमी करायचा आणि परत असं हलवायचं. मोजून 2 मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचं. याची शिट्टी नाही होऊन द्यायची. झाकण खोलून घेऊया. वांगं शिजलेलं आहे, पहा किती छान कलर पण आला आहे आणि झालंय पण वांगं खूप छान. वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे 5 मिनिटामध्ये. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.